सातबारा उतारा कायदेशीर का खरेदी खत कायदेशीर? स्थावर मिळकतीची मालकी खरेदी खताने मिळते का सातबाराच्या उतार्याने? सातबाराचे क्षेत्र व खरेदी खत क्षेत्र यामध्ये तफावत असेल, कोणते क्षेत्र कायदेशीर मानले जाते? मिळकतीच्या मूळ मालकाचे खरेदी खत पाहून क्षेत्र घ्यावे का सातबाराचा उतारा पाहून घ्यावे? मूळ मालकाच्या खरेदी खत क्षेत्रापेक्षा जास्त क्षेत्र उतार्याप्रमाणे खरेदी घेतले तर मालकी मिळते का? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट अक्षय राऊत, कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. सातबाराचा उतारा हा मालकीचा कागद नाही. याबाबत अनेक उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे आहेत. कायदेशीर भाषेमध्ये स्थावर मिळकतीचे उतारे म्हणजेच ग्रामपंचायतचे उतारे, घरजागेचे उतारे, सिटी सर्वेचे उतारे, नगरपालिका, महानगरपालिका यांचे उतारे हे कर गोळा करण्यासाठी असतात. त्या उतार्यावरून कोणाची मालकी ठरवता येत नाही असे माननीय उच्च व सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिवाड्यामध्ये म्हटलेले आहे. याचा अर्थ असा आहे की उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीकडे एखाद्या मिळकतीचे खरेदी खत आहे व दुसऱ्या व्यक्तीचे त्या मिळकतीच्या उतार्यावर नाव आहे. अशा परिस्थितीमध्ये रजिस्टर खरेदी खत ग्राह्य मानले जाते. एवढेच नव्हे तर उतार्यावर जरी एका व्यक्तीचे नाव नोंदवलेले असले तरी त्या मिळकतीमध्ये अनेक व्यक्तींचे हक्क असू शकतात. याचे उदाहरण म्हणजे हिंदूंच्या बाबतीत मुलगा किंवा मुलगी जन्मतः वडिलांच्या मिळकतीमध्ये सहहिस्सेदार होते, त्यामुळे कुटुंबातील सर्वांची त्यामध्ये हिस्से असतात. दुसरे उदाहरण घेऊया. सातबाराच्या उतार्यावर नाव असलेल्या मालकाने ती मिळकत रजिस्टर खरेदी खताने बक्षीसपत्राने दुसऱ्या व्यक्तीला विक्री केली. ज्यांनी खरेदी घेतली किंवा ज्यांना बक्षीसपत्राने मिळाली त्या व्यक्तीने उतार्यावर नाव लावून घेतले नाही, म्हणजेच पूर्वीच्या मालकाने उतार्यावर नाव आहे म्हणून तो मालक होऊ शकत नाही, तो कब्जेदार होऊ शकत नाही, कारण त्यांनी त्यांचे हक्क आधीच इतरांना ट्रान्सफर केलेले असतात. दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. कोणत्याही स्थावर मिळकतीची मालकी ही रजिस्टर दस्त्याने मान्य न्यायालयाच्या आदेशाने किंवा कायदेशीररित्या एखाद्या हक्क प्राप्त झाल्यामुळे मिळते. सातबाराच्या उतार्यावर स्वतःचे नाव बेकायदेशीररित्या लावून घेतले किंवा एखाद्याने कायदेशीररित्या असलेले नाव कमी केले म्हणून मालकी हक्कांमध्ये कोणताही फरक पडत नाही. रजिस्टर दस्त हा उतार्यापेक्षा श्रेष्ठ असतो. पुढील प्रश्न म्हणजे जेव्हा एका मिळकतीचे खरेदी खत आहे त्या खरेदी खतामधील क्षेत्र व त्याच मिळकतीच्या सातबारा उतार्यावरील क्षेत्र यामध्ये तफावत आहे, म्हणजेच बदल आहे, कमी जास्त पण आहे. अशावेळी कोणते क्षेत्र कायदेशीर मानले जाते? यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या व्यक्तीने खरेदी खत लिहून दिलेले आहे त्या व्यक्तीला त्या मिळकतीच्या उतार्यावरील किती क्षेत्रावर मालकी हक्क होता, तो कसा आला होता हे महत्त्वाचे आहे. उदाहरण द्यायचे झाल्यास एका व्यक्तीला एक हेक्टर जमिनीची मालकी आहे, परंतु त्या व्यक्तीने त्या एक हेक्टर क्षेत्रपेक्षा जास्त क्षेत्राचे खरेदी खत दिलेले असेल तर हिश्श्यापेक्षा जास्त क्षेत्राचे खरेदी खत बेकायदेशीर ठरते. ज्या व्यक्तीला जेवढ्या क्षेत्राची मालकी आहे ती व्यक्ती तेवढे क्षेत्र विक्री करू शकते. विक्री करून उतार्यावर शिल्लक राहिलेल्या क्षेत्रामध्ये खरेदीदार हक्क सांगू शकत नाही किंवा हक्कापेक्षा जास्तीचे खरेदी खत घेऊ शकत नाही. त्यामुळे उतार्यावर क्षेत्र वाढलेले असेल किंवा वाढवलेले असेल म्हणून मालकी येत नाही आणि त्याबरोबरच खरेदी खतामध्ये देखील हिश्श्यापेक्षा जास्त क्षेत्र वाढवून खरेदी घेतले म्हणून मालकी येत नाही. पुढील प्रश्न म्हणजे मिळकतीच्या मूळ मालकाचे खरेदी खत पाहून क्षेत्र घ्यावे का?
सातबाराचा उतारा पाहून क्षेत्र घ्यावे याबाबत आपण पूर्वी आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पोस्ट केलेले आहे. सातबाराच्या उतार्यावरील क्षेत्र पाहून किंवा मालकी पाहून कधीही मिळकत खरेदी खत घेऊ नये. मिळकत खरेदी खत घेत असताना त्या मिळकतीचे जुने उतारे म्हणजेच फेरफार काढून पाहावे. ती मिळकत सध्याच्या उतार्यावरील मालकाला कशी मिळाली हे पाहावे. त्याचे क्षेत्र किती मिळाले हे पाहावे. ज्यांनी दिले त्यांना तेवढे क्षेत्र देण्याचा अधिकार होता का याची खात्री करावी. जर पूर्वीच्या मालकाचे खरेदी खत असेल तर त्या खरेदी खताप्रमाणेच क्षेत्र आपण खरेदी घ्यावे. उतार्यावरील वाढीव क्षेत्र आहे म्हणून मूळ मालकाच्या खरेदी घेतलेल्या क्षेत्रापेक्षा जास्तीचे क्षेत्र खरेदी घेऊ नये. वाढीव क्षेत्रास मालकी प्राप्त होत नाही. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण माहिती व्हिडिओ पाहण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओचे नोटिफिकेशन नियमित आपल्याला मिळण्यासाठी बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. माहिती आवडली असल्यास माहितीला शेअर करा आणि लाईक करा. आपण हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल व अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करून लाईक व शेअर करा. धन्यवाद.